शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
खासदार प्रतापराव जाधव यांनी घेतली मराठीतून शपथ. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून सलग चौथ्यांदा विजयी झालेत प्रतापराव जाधव. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून विजयी झालेले प्रतापराव जाधव यांनी आज लोकसभेमध्ये सलग चौथ्यांदा खासदारकीची शपथ घेतली. 18व्या लोकसभेसाठी निवडून आलेल्या देशभरातील खासदारांना शपथ देण्यासाठी आज 24 जूनपासून दिल्ली येथील संसद भवनात अधिवेशन सुरू झाले असून प्रभारी सभापतींनी नवनियुक्त संसद सदस्यांना शपथ दिली. यावेळी प्रतापराव जाधव यांनी आपली मातृभाषा असलेल्या मराठीमधून खासदारकीची शपथ घेतली. प्रतापराव जाधव हे बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून प्रथम 2009मध्ये, नंतर 2014, 2019 व 2024मध्ये सलग चौथ्यांदा विजयी झाले आहेत.
मी प्रतापराव गणपतराव जाधव लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास स्मरून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रत अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकतेचे निर्धाराने रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते नेकीने पार पाडीन.